लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आजच्या भागामध्ये इथे अनिशा काव्याला समजत असते, अगं तुझ्या डोळ्यामध्ये पार्थविषयी प्रेम दिसतं आहे, पण ते तू दाखवत नाही आहे. आता पार्थ तुला विचारायला आले होते, पण तू मला सांगितलं तुझी आंघोळ झालेली असताना सुद्धा तू बाथरूममध्ये गेले आणि त्यांच्यापासून तू का लांब राहण्याचा प्रयत्न करत आहे? मला हे तुझं काय चाललं आहे काव्या? तेव्हा काव्या म्हणते, अगं मी काकूंना वचन दिलेलं आहे आणि आता मात्र मी नाही तसं करू शकत. आता इकडे पार्थ मीटिंगला चाललेला असतो. तो मानिनीला म्हणतो की आई, मी लहानपणापासून तुला ओळखतो, तुझ्या मनामध्ये काय नक्की चाललेलं आहे? काल तुझ्या हातून कधी काचेची वस्तू फुटत नाही आणि आमच्याकडून जर कधी फुटली तर तू किती रागवायची, किती चिडायची, आणि काल तुझ्या हातून सहजासहजी काचेची वस्तू पडली आणि तरी तू काहीच रिॲक्ट झाली नाही. तेव्हा मानिनी म्हणते, खरं सांगू का पार्थ तुला? तितक्यात राणी ते आशा तेथे येते आणि मग म्हणते की मानिनीला सांगताच येत नाही. तेव्हा पार्थ म्हणतो की मी कुठं म्हटलं आई, तू मुद्दामून तो बाऊल पाडलास, तू टेन्शन नको घेऊस. तेव्हा मात्र मानिनी म्हणते की तू आता जेवणासाठी काय बनवू? तेव्हा इथे आशा ताई विचारते की जेवणासाठी काय बनवू? पण पार्थ म्हणतो की मी जेवायला नाही आहे, माझी आज खूप महत्त्वाची मीटिंग आहे. आता इकडे मानिनी म्हणते की माझाही उपवास आहे, नंदिनीही आनंद निवासला चाललेली आहे, मग आता कोण कोण आहे इथे? तेव्हा आता मात्र पार्थ म्हणतो, आई तू विसरलीस का, काव्या आहे ना घरामध्ये, काव्यासाठी तुम्ही आशाताई त्यांना विचारून घ्या आणि त्यांच्या आवडीचं असं काहीतरी बनवा. आणि मग पार्थ म्हणतो, आई काव्या आणि तू जाते का पिक्चर बघायला? दोघीजणी बाहेर नाही तर मग जेवणाला तरी बाहेर जा. तर मानिनी म्हणते नको, नाही काही गरज नाही आहे त्याची. आणि मग इकडे आशाताईंना आणि मानिनी काकूंना पार्थ पिक्चरचे तिकीट काढून देतो आणि म्हणतो की दोघीजणी तुम्ही पिक्चरला जा. आणि पार्थ म्हणतो, आई मला आशीर्वाद आहे, आज माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे. आणि पार्थ मीटिंगला निघून जातो. तर इकडे नंदिनी आंघोळ करून आलेली असते आणि जीवा रूममध्ये नसताना नंदिनीची चिडचिड होते. तेव्हा आता नंदिनी म्हणते, खरं आता जीवा माझ्या अगोदर निघून गेले, खरंच त्यांना काहीच वाटत नाही आहे, आनंद निवासला येणारसुद्धा नाही आहे, आज किती महत्त्वाचा दिवस आहे, आज जाऊ दे आता मी नाही. आणि मग आरशापुढे जाते, त्या आरशाला एक चिठ्ठी चिटकवलेली असते. आता नंदिनी म्हणते, मी अजिबात ही चिठ्ठी वाचणार नाही नाही. नंदिनी इकडे तिकडे बघते पण नंतर तिला राहत नाही, ती चिठ्ठी वाचायला घेतेच आणि मग चिठ्ठी वाचते. तेव्हा त्याच्यावर जीवाने सगळं काही लिहिलेलं असतं. तेव्हा जीवा म्हणतो की अगं चकाचक बाई, चिठ्ठी वाचायची नव्हतीच पण का घेतलीस? आता मात्र जीवाने तिच्यासाठी चिठ्ठी लिहिलेली असते आणि खाली जीवा म्हणतो की दुसऱ्या पानावर बघ, तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल आहे. दुसऱ्या पानावर जीवाने टिकली चिटकवलेली असती आणि जीवा म्हणतो की आज ही टिकली तू लाव तुझ्या चिडलेल्या नाकाच्या वरती, खूप सुंदर दिसशील आणि तयार हो आणि लवकर आनंद निवासला जा. आता जीवा सकाळीच ऑफिसला निघून गेलेला असतो. आता इकडे भास्कर काकाच्या ऑफिसला आलेला असतो. जीवाने आनंद निवासचा मोठं घर आनंद निवास तयार केलेलं असतं आणि अतिशय सुंदर असं गिफ्ट त्याने नंदिनीसाठी तयार केलेलं असतं.
तेव्हा आता भास्कर काका तिथे येतात, म्हणतात जीवा आज तू लवकरच आला सकाळी, कळलं मला शिपायाकडून. तर जीवा म्हणतो की हो, नंदिनीला सरप्राईज द्यायचं आहे आणि आज नंदिनीच्या आनंद निवासमध्ये खूप मोठी ॲनिव्हर्सरी साजरी होणार आहे, 10 वर्षे कंप्लीट होत आहे आणि नंदिनीला हे सरप्राईज मला द्यायचं आहे. तेव्हा भास्कर काका म्हणतात खरंच नंदिनीला आज मोठा धक्काच बसणार आहे. तर जीवा म्हणतो काय? तेव्हा भास्कर काका म्हणतात अरे सुखद धक्का बसणार आहे, कारण की आज तिला सरप्राईज देणार आहे ना तू. आणि तर इथे भास्कर काका म्हणतात की हो, आता आज आपल्याला ती जमीन देखील बघायला जायचं आहे, ती जागा कुठे आहे ते बघायचं आहे. तेव्हा जेव्हा म्हणतो की मी आनंद निवासवरून नंदिनीला कार्यक्रम आटोपला काही डायरेक्ट ती जागा बघायला घेऊन येईल. आणि मग भास्कर काका म्हणता हो ठीक आहे, आज खरंच नंदिनी आज खूप खुश राहणार आहे. आता मात्र भास्कर काकांचा प्लॅन जीवाच्या काही लक्षात येत नाही. मग जीवा तेथून निघतो आणि आनंद निवासला जायला निघतो. इकडे आता मात्र नंदिनी आनंद निवासला आलेली असते आणि सगळेजण आनंद निवासमधल्या ज्या मैत्रिणी असतात त्या सगळ्या गोळा झालेल्या असतात. त्या म्हणतात की ताई आज तू खूप सुंदर दिसत आहे, खूप छान दिसत आहे. तेव्हा नंदिनी म्हणते thank you. आणि जीवा नाही आला तर मग सगळेजण तिथं जीवाला मिस करत असतात. नंदिनी म्हणते आज मात्र जीवाचं नावसुद्धा काढू नका, त्याला अजिबात यायला वेळ नाही आहे आपल्यासाठी, जाऊ द्या, आपणच इथून मागे 10 वर्ष मिस करत आले आणि आज यांना जीवाची पडली आहे. मागच्या गणपतीला जीवा आले नाही तर यांना खूपच जीवाला मिस करायला लागल्यात. आता मात्र नंदिनी खूप चिडलेली असते, जीवा येऊ नाही तर नाही येऊ. तितक्यात आता तेव्हा नंदिनी त्यांना सांगते की आज खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि आनंद निवास एकदम फुलून निघालेले आहे आणि आज आज आनंद निवासला 10 वर्ष पूर्ण होत आहे. आज मला ॲग्रीमेंट्स करायचे आहे. आता इथे शिरीष काकांना फोन करून घेते, ज्यांची जागा आहे त्यांना पण फोन करायला हवं ना. मग आता त्या काकांना फोन करते, पण आता मात्र ते काका म्हणतात की मी परदेशात गेलो होतो नंदिनी, बोल ना काय काम आहे. तेव्हा आता मात्र नंदिनी म्हणते असं काही नाही, आज 10 वर्ष पूर्ण होत आहे आनंद निवासला, ॲग्रीमेंट करायचं आहे. तिथे भास्कर काकांनी त्यांना दमदाटी घेऊन त्यांच्याकडून ते साईन करून घेतलेली असते आणि जीवाकडून सुद्धा भास्कर काकांनी साईन करून घेतलेली असते. आता इथे नंदिनी केक कापायचा असतो आणि सगळेजण जमलेले असतात. आता तेवढ्यात मात्र नंदिनी वाटच बघत असते जीवाची, तिचे डोळे जीवाच्या वाटेकडे लागलेले असतात. तितक्यात जीवा सरप्राईज घेत आनंद निवासचे जे घर त्यांनी बनवलेले असतं ते घेऊन जीवा आता तिथे आलेला आहे. आनंद तर आता इकडे नंदिनीला खूप आनंद झालेला आहे. आता जीवा म्हणतो की हे बघ नंदिनी, हे तुझ्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. आणि मग नंदिनीला इथे सरप्राईज दिलेलं असतं. मात्र इकडे रम्या आणि वसुंधराचा जो प्लॅन असतो तो इथे वसुंधरा म्हणते की आता मात्र आज खूप मोठं वादळ या घरामध्ये येणार आहे. आणि मग रम्या म्हणते अगं आता 2 दिवस झाले, आता कधी तू काय करणार आहेस? तेव्हा आता वसुंधरा म्हणते आता करणार नाही, आता तेच आपणच त्यांना भेटायचं आहे आणि तेच सगळं करणार आहे. वजीर आणि राजा तेच करणार आहे, आता फक्त आपण बघायचं आहे. आता इकडे पारची मीटिंगचे स्टाफ आलेले असतात आणि मीटिंग चालू असते. पार्थ त्यांच्याबरोबर डिस्कस करत असतो. आता मात्र काव्या घरामध्ये काव्याने अशी सुंदर असं लुक केलेलं असतं. साडी घालून जेव्हा काव्या पार्थ पुढे येतो, पार्थ सगळं काही काव्याला बघून विसरूनच जातो. पार्थ पुन्हा काव्याच्या प्रेमात पडतो आणि बघत राहतो की खरंच काव्या किती छान दिसत आहे. आणि ते मीटिंग सोडून पार्थ तेथे उभा राहतो आणि काव्यासमोर येतो. आणि आता काव्याने खरंच काव्या आता पार्थला सांगणार आहे की त्याच्या पार्थवर काव्याचं किती प्रेम आहे. आता पुढील भागामध्ये ही जोडी अशी हिट पाहायला भेटणार आहे. आता पार्थ इथे काव्याला बघतच असतो. गुलाबी साडी घालून आता काव्या इतकी सुंदर दिसत असते आणि पार्थसमोर येऊन उभी राहते. तेव्हा आता पार्थ म्हणतो, काव्या तुम्ही खूप सुंदर दिसत आहात, खरंच किती छान का दिसत आहे. आता मात्र काव्या पार्थवरचं प्रेम आता दाबून ठेवू शकत नाही. ती आता पार्थला सांगणार आहे की तिचं पार्थवर किती प्रेम आहे. आणि आता मात्र घरात कुणीही नाही आहे आणि काव्या आणि पार्थच आहे. दोघंही एकमेकासमोर उभे आहे आणि काव्याचं असं छान असं रूप बघून पार्थ मात्र तिच्या पुन्हा प्रेमात पडलेला आहे. आता पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विट्स आहे, पाहायला विसरू नका. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.